आज कुरुंदा येथे हिंगोली जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आढावा बैठक झाली.
हं,
या आढावा बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा झाली.
हं,
शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न असेल, कर्जाचा प्रश्न असेल, विद्युतचा प्रश्न असेल,
हं, हं,
दुष्काळ निधी ताबडतोब देण्याविषयी असेल, याविषयी सविस्तर चर्चा करून जिल्हा कृषी अधिकाऱ्याला भेटणे, तहसीलदाराला भेटणे, जिल्हा अधिकाऱ्याला भेटून सविस्तर निवेदन देणे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर मदत मिळून कशी देता येईल या संदर्भात आम्ही चर्चा केलेली आहे.
हं, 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 हं. दुसरी याच्या व्यतिरिक्त काय चर्चा झाली का याच्या बैठकीमध्ये?
याच्या व्यतिरिक्त वसमत तालुक्यातील जे तालुका कार्यकारिणी आहे त्याच्या संदर्भात फेरबदल करण्यासाठी ती तालुका कार्यकारिणी आज बरखास्त करण्यात आली आहे आणि नवीन तालुका कार्यकारिणी लवकरच जाहीर करणार आहोत असं मी माझ्या वतीनं कळवतो.
बरखास्त का केली पण याचं काही कारण?
आमचे वैयक्तिक काही कारणं असतील, काही संघटनेचे पदाधिकारी खांदे पलट करायचे होते, नवीन तरुणाला संधी द्यायची होती, त्या संदर्भात आम्ही थोडं बरखास्त केलेली आहे.
हां. हां. हं. हां. विधानसभेचं काय चित्र असणार आपल्या वसमतचं?
वसमतचं विधानसभेचा आम्ही बच्चू कडू, राजू शेट्टी, छत्रपती संभाजीराजे, राजरतन आंबेडकर, वामनरावजी चटप असे मिळून आम्ही एक परिवर्तन आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हं, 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 हं,
त्या प्रयत्नाला आमच्या कितपत यश येते आणि आम्ही कितपत जागा लढू त्याच्यावर वसमतची एक जागा आम्हाला अपेक्षित आहे.
हं. ही जागा कुणाला सुटू शकते वसमत?
वसमतची जागा आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडण्याचा प्रयत्न करू.
हां. उमेदवार कोण असू शकते?
उमेदवार आताच आम्ही नंतर जाहीर करू ना, आतापासून कशाला चर्चेत घ्यायचं.
ठीक आहे. आपल्यासोबत अजून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. तर काय सांगाल, आज बैठक पार पडलेली आहे, या बैठकीदरम्यान काय चर्चा झाली आहे?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वसमत तालुक्यातील बैठक पांडुरंगजी शातलावर यांच्या घरी या बैठकीमध्ये संपन्न झाली.
हं, हं,
त्याच्यामध्ये दर 2 वर्षाला कार्यकारिणीमध्ये बदल होतो, हे आमच्या म्हणजे बायलॉजमध्येच आहे ते, आणि त्याच्यामुळं चर्चा करतात एकमेकाला, कोणा काम किती केलं, कामाचा आढावा घेतला जातो आणि जो कोणी जास्त काम करील तिथं याला पद दिलं जातं.
हं, हं,
इतर पक्षासारखं आमचं नसतंय, पद जो कोणी जास्त काम करील त्याला ते पद दिलं जातंय.
हं, हं,
अशा प्रकारची कार्यकारिणीमध्ये फेरबदल होतात आणि तरुण मुलांना संधी मिळावी आणि तरुणांना त्या ठिकाणी या संघटनेमध्ये यावं आणि शेतकऱ्याची दशा जी आहे ती जोपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी दशेतून बाहेर काढता येत नाही तोपर्यंत आपला उद्देश पूर्ण घेऊन काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे.
हं, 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 हां.
चांगला शिकलेला, हुशार आणि निरापेक्षित असला पाहिजे आणि अभ्यासू असला पाहिजे आणि तळमळीचा असला पाहिजे.
हं, हं,
याच्यासाठी थोडेसे नवीन कार्यकर्ते येतात का, त्याच्यामुळे थोडा परिवर्तन बदल हे ते थोडं आम्ही घेत असतो.
हं, हं.
तर आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्या 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर या 3 दिवसामध्ये 150 मिलीमीटरपेक्षा पावसाची जास्त नोंद झाली आणि शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अजूनही विमा कंपनीच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला नाही. याच्यावरती जिल्हाधिकारी आपले गोयल साहेब हिंगोली जिल्ह्याचे सध्याचे जे काही आले नवीन महिन्यापूर्वी त्यांची आपल्या जिल्ह्यामध्ये आले आपल्या इथं आणि नंतर त्यांनी 30 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी घोषित केली, परंतु शेतकऱ्यांना मात्र प्रत्यक्षात मदत भेटलेली नाही, अजून काही घोषणाच झाली नाही.
वा, सरकार आम्ही क्रियाशील आहोत असं दाखवते, पण शेतकऱ्याच्या बाबतीत उदासीन आहे आणि निष्क्रिय आहे.
हम्म, हम्म,
फक्त घोषणाचा पाऊस पडतो आहे, पण प्रत्यक्षात ग्राउंड लेवल ज्याला म्हणतो आपण, जमिनीवरले कार्यकर्ते, जमिनीवर काम असा करणारा त्या ठिकाणी सरकारमध्ये लोक नाहीत.
हम्म, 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 हम्म,
आता परवा धनंजय मुंडेने एक मुलाखत दिली, जे कृषी मंत्री आहेत महाराष्ट्राचे, सांगितलं की पंचनामे करणारच नाही आम्ही, सगळ्याला सरसकट देणार आहोत.
हम्म.
पण त्याची अंमलबजावणी म्हणजे पंचनामे होऊ लागले ते बंद झाले आणि कुठलं कार्यवाही नाही.
हो हो, पंचनामे सुरू आहेत. हम्म,
आणि परवा त्याला विचारलं तर होत राहील, होत राहते, थोडं मागे महाराष्ट्र मोठा आहे, अशा काहीतरी गोष्टी मारून नेतात.
हम्म, हम्म,
शेतकऱ्याला ग्राउंड लेवलवर काम करून त्याला तातडीची मदत देऊन, जसं कलेक्टरशी आम्ही चर्चा केली, परवा आम्ही नांदेडच्या कलेक्टरला भेटलो, मी, किसनराव, हनुमंतराव आणि रावसाहेब पडले होते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि असं प्रत्येक आम्ही आमचं काम करीत राहतो, पण सरकारनं त्याला किती लवकर त्या कारवाई करावी, किती करू नये, ही आमच्या हातातली गोष्ट नाही.
हम्म, हम्म.
पण दुःख हे शेतकऱ्याचं आम्ही शासनाच्या प्रशासनाच्या दरामध्ये नेण्याचा प्रयत्न 100% करीत असतो.
बरं, पीक विम्यासंदर्भात आपल्या जिल्ह्यामध्ये HDFC Ergo General Insurance Company Limited आहे. विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा काही बोलणं झाले का आपलं?
विमा कंपनीच्या अधिकाऱ्याशी बोलायला विमा कंपन्याच मुळात बोगस आहेत.
हम्म,
आणि मला तर वाटतं हे केंद्रीय मंत्र्याच्या मुलाच्या नातेवाईकाच आहेत बहुतेक.
हम्म,
विमा कंपनी देण्यासाठी नाहीच, फक्त शेतकऱ्याच्या नावावर 1 रुपया घेतला जातो.
हम्म,
आता आता जाते, अगोदर पैसे भरले होते पहिल्या काळात 16वा, पण तुमचे पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून 100ला 100 भरते.
हम्म,
पैसे आपले आहेत, आपल्या खजिन्यातले जातात, याची जाण शेतकऱ्याला होत नव्हती, ती जाण करून आम्ही दिली.
हम्म, बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कलेक्टरला 25% देण्याचा पावर आहे.
हम्म,
नुकसान झाल्यावर नुकसानाची पाहणी केल्याबरोबर कलेक्टर 25% अलाउड करू शकतो.
हम्म,
त्याचा पुढचा जो 75% विमा आहे तो देण्यासाठी कंपन्याला त्या ठिकाणी तो अधिकार आहे.
हम्म,
आणि कंपन्याकडे कुठला डाटा नाही, कुठली माहिती नाही, कोण्या शेतकऱ्याचं गेले ते माहीत नाही, किती विमा द्यायचा ते माहीत नाही, एकरेज किंवा हेक्टरेज किती द्यावं हे नाही.
हम्म,
कोणाला 55,000 आले 2 एकरला, कोणाला 7 एकरला 2,000 आले. ही ते व्यवस्था सगळी बिघडून गेलेली आहे.
हम्म.
अजिबात तिथं व्यवस्था नाही आणि कुठलंही काम कंपनीचं, विमा कंपन्याचं सुव्यवस्थित नाही.
सरकार कंपनीचं.
तर ते भेटला विमा हा शेतकऱ्याला भेटलाच पाहिजे.
हं.
आणि ज्याचं ॲक्च्युअल नुकसान झालं त्या बऱ्याच शेतकऱ्याला विमा भेटला नाही.
हं.
आणि मग आता काही लोकांना न जाताही नुकसान भेटलं, आम्हाला भेटू नये असं आमची इच्छा नाही, पण भेटल्यावर त्याचं काहीतरी कुठंतरी हे ठरलं पाहिजे, त्याला चौकट असली पाहिजे की हेक्टरला 15,000 रुपये, मग त्या नुकसानीला इतके 20%, 40%, 50% असं काहीतरी कुठंतरी बेस असला पाहिजे.
हं. हं. हं.
ते बिनबेसाचं सगळं विमा कंपन्याचं काम शेतकऱ्यांनी मागं लागावं, कलेक्टर संघ मिटिंगा घ्याव्या, नंतर पुरवठावाल्या संघ मिटिंगा भेटाव्या, कृषी जिल्हाधिकारी संघ भेटावं.
हं.
पण कुठलीच कारवाई हे लोक तातडीनं करणारे नाहीत. यांना फक्त यांचं काही नुकसान होत नाही, यांना काही पगार कमी पडत नाही आणि त्याच्यामुळे याला काम केलं काय नाही गेलं काय, प्रशासनावर शासनाची ज्याला म्हणतो आपण जरब नाही किंवा धाक नाही.
हं. हं.
हे सगळे सैराट आणि मोकळा सुटलेले लोक आहेत आणि शेतकऱ्याबद्दल तर आस्था नाहीच हो यांच्याकडे.
हं. हं. तर नक्कीच आपण बघू शकतो की आता अजून काही चर्चा करणार आहोत. तर जे काही रविकांत तुपकर साहेबांनी जे काही आंदोलन मागे केलं त्या आंदोलनाला यश आले का असं तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, हे शेतकरी चळवळीमध्ये आंदोलन आणि चळवळ हे सातत्यानं चालूच असते.
हं.
आंदोलन करणे, मग सरकारचा कोणतरी प्रतिनिधी येणे, त्यांनी तर उपोषण केलं होतं, परत मग बैठकीला बोलवणे, पुन्हा तारीख पे तारीख देणे, हे आता चळवळीमध्ये आमच्यासारख्या ज्येष्ठ माणसाला नवीन नाही.
हं. हं. हं.
कारण एक आपल्या ग्रामीण भागात म्हण आहे, लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही, तशाच पद्धतीचा हे प्रकार आहे.
हं. रविकांत तुपकर साहेबांनी 11 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांची भेट घेतली आहे. या बैठकीदरम्यान बऱ्याचशा चर्चा सकारात्मक झाल्या होत्या आणि त्याच्या संदर्भात कर्जमाफीचा विषय आहे. याचबरोबर सोयाबीनच्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली आणि सोयाबीनवर 20% आयात शुल्क लावलं, त्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव वाढायला लागले. तुम्हाला काय वाटते, अजून काही शेतकऱ्यांच्या का सोयाबीनला भाव भेटेल का?
नाही नाही, आता अलीकडच्या काळामध्ये सोयाबीनचा उत्पादन खर्च बघितला तर तुम्ही 20% नाही भागणार.
हं. हं.
किमान सोयाबीन 9,000वर जर गेलं तरच सोयाबीन शेतकऱ्याला त्याचा उत्पादन खर्च भरून निघेल.
हं. हं. हं.
20% 15% आता हे आणखी आपल्याला आणखी बाजारामध्ये नवीन सोयाबीन यायचं आहे, त्यावेळेसची परिस्थिती काय असते त्यावेळेस बघावं लागलं.
हं. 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 हां.
20%वर नाही भागणार शेतकऱ्याचं, कारण उत्पादन खर्चच एवढा वाढला आहे आणि सततचा मध्ये खंड पडला पावसाचा, सलग पुन्हा पाऊस झाला, त्याच्यामुळं उत्पन्न किती येते, उत्पादन यावर्षी काय मोजाकमुळं, त्या हॅलो मोजाकमुळं खूप मोठा परिणाम सोयाबीनच्या पिकावर झाला.
हां. हं. हं. हां, हां. हं.
कारण आता आपल्या भागातला संमिश्र पीक आहे, पण विदर्भामध्ये प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं पीक आहे, त्याच्यामुळं आजच आता हे क्लिअर आपल्याला सांगता येणार नाही.
हं. हं. हं.
आणखी एक 15-20 दिवसात ते विचित्र कळलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये वसमतमध्ये काही धुसफूस सुरू आहे का?
हे बघा, एका कुटुंबामध्ये कुटुंब म्हणल्यावर धुसफूस येतेच आणि हा आमचा अंतर्गत कुटुंबातला विषय आहे, त्याच्यामुळे धुसफूस असा काही विषय नाही.
हं.
चळवळ कशी मोठी करता येईल, चळवळ कशी वाढेल याच्या संदर्भातच आजच्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं.
पण संघटनेवरती आरोप केले जात आहेत वसमतच्या, त्याच्या संदर्भात काय सांगा?
नाही नाही, आम्हाला काही तसं आणखी कल्पना नाही आरोप करण्याची.
हां हां.
बाहेरचे कोणी करत असतील, विरोधकाचं कामच आहे ना संघटनेला बदनाम करणे. आमच्यात एकमेकाला आरोप करायचं काही कारणच नाही.
तर नक्कीच आपण अजून काही लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, बैठकीत काय काय चर्चा झाली?
आजची बैठक अशी होती की वसमत तालुक्यामध्ये एक संघटनेचा आमदार द्यावा, त्याच्याबद्दल आज कुरुंदा येथे बैठक झालेली आहे. तरी वसमतमधून एक स्वाभिमानीचा एक उमेदवार उभा राहील असा विश्वास देतो मी.
पाठिंबा शेतकऱ्यांचा राहील का वसमतमध्ये?
पाठिंबा शेतकऱ्याचा राहील, ऊस बागायतदाराचा राहील, शेतमजुराचा सुद्धा राहणार आहे. पण मला असं वाटतं की हे स्वाभिमानीचा एक आमदार या वसमत तालुक्यावर निवडून येण्याची शक्यता आहे असं मी सांगू इच्छितो.
तर नक्कीच अजून आपल्या सोबत काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आज बैठकीमध्ये काय निष्पन्न झालं?
आज बैठकीत कर्ज संदर्भात, पीक विम्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि जे परिवर्तन आघाडी होणार आहे त्या संदर्भात वरिष्ठांनी सुचविल्याप्रमाणे जे काय वरिष्ठाचे आदेश देतील आम्हाला त्याप्रमाणे आम्ही वसमत तालुक्यामध्ये काम करायला तयार आहोत. कार्यकारिणी आज संपूर्ण बरखास्त झालेली, आता नवीन कार्यकारिणी नेमितील नंतर व वसमतमध्ये स्वाभिमानीचा उमेदवार हे आमचे आता वरिष्ठ जसे बोलले तसे आमच्या उमेदवाराची परिवर्तन आघाडीतर्फे तयारी आहे स्वाभिमानी संघटनेची.
ठीक आहे काका, नवीन कार्यकारिणीचं काम कसं असणार?
आता एक आपणाला एकच म्हणायचं आहे की मागले जे जुने लोक होतं ते एक अनुभविक लोक होतं.
हां.
आता त्याचं एकच म्हणणं आहे बा, आपणाला जसा अनुभव आहे तसं एक आपल्या संघटनेमध्ये जूट व्हावं, काही लोक येवावं, आपल्या एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला किंवा तरुणला ही माहिती व्हावं आणि यांना संघटनेची थोडी भर पडावं. सरकार म्हणजे कसं, सरकार झालं लुचे, फक्त आश्वासन करते, देय घ्यायला काही नाही.
हां. हां.
आता लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे, हे काय पूर्ण नेऊ शकत नाही. पुन्हा 70 वर्षाचा प्रश्न आहे, हे काय त्याला मदत देऊ शकत नाही.
हां.
आता हे सोयाबीनचं तुम्ही सांगितलं की 20% प्रमाण वाढ आहे, पण आज अक्षरशः जर पाहिलं तर 9 ते 10 हजार रुपये जर सोयाबीनला भाव असेल तर शेतकरी कसं तरी 50% येते, 70-80% तर जातच नाही.
हां. हां.
त्यातल्यात आता काही ऊसाचं आहे, 2 रुपये किलोचा ऊस त्याचे 5 बाऱ्या पैसे देते, काय पुरते शेतकऱ्याला?
हां.
अहो, आमच्याकडं शेतकऱ्याकडे ऊस खूप राहते. आम्हाला दारं धरणं, शेतात जाणं, मोटर लावणं. आता स्वतः मी मोपला सुद्धा अनुभव सांगतो तुम्हाला. मी ऊसात गेलो, परडानं फुकलं, पाय सुजला, दवाखान्यात गेलो, रक्त नासलं म्हणले. आज आमच्याकडे सगळं जास्त बॅलन्स आहे. जवळजवळ 50,000 रुपये मला पाय नीट करायला लागली आणि काल 50-100 रुपये टनाला दिले.
शासनाची काय मदत भेटली नाही का त्याला?
नाही नाही, काहीच नाही.
नाही भेटली.
नाही, शेतकऱ्याला काय मदत भेटणार आहे?
हां.
शेतकऱ्याला कोण वाली आहे? मदत कोणाला भेटते? चोराला भेटते, शेतकऱ्याला भेटत नाही.
हां.
आज सोयाबीनला जरी भाव दिला तरी बेपाऱ्याला भेटते, शेतकऱ्याला भेटत नाही.
बर.
मग आम्ही का तितके भिकारी नाही. आम्हाला याची कर्जमाफी नको, आम्हाला याचं दान नको, भीक नको, काहीच नको. आम्हाला आमच्या मालाचा भाव पाहिजे. आम्ही काय, आम्ही भीक पसरून आम्ही आज शेतकऱ्याला समजा एखादा खंडणी नाही दिली, शेतकरी मरणार नाही. आमच्या सोयाबीनला 10,000 रुपये भाव पाहिजेत, हळदीला 15,000 रुपये भाव पाहिजेत, कापसाला 10,000 रुपये भाव पाहिजेत. हे जर भाव दिला, ऊसाला कमीत कमी 5,000 रुपये भाव पाहिजे. आम्ही याच्या असं उसनवारीवर याच्या भीक याच्यावर बसलो नाही. आम्ही असे घामाचे दाम, आम्ही जिथं घाम काढतो तिथं दाम मागतो. आणि एखादा जर अधिकारी आम्हाला आडवा आला तर आम्ही त्याला गचाट्या दिल्याशिवाय, मारल्याशिवाय, पैसे घेतल्याशिवाय आम्ही त्याला सोडित नाही. हां, एक आमचं शेतकऱ्याचं एवढंच आहे, आम्ही हरामाचं खात नाही आणि घामाचं कोणाला देत नाही. एवढंच मला म्हणायचं की शासन जे आहे हे सगळं लुचेगिरीचं आहे. आम्ही शासनावर बसणार नाही. आणि आमच्या वसमत तालुका किंवा हिंगोली कळमनुरी तालुका किंवा हिंगोली जिल्हा हे जे आहे, तर आम्ही एक माणूस आमचा संघटनेचा देणार आणि आम्ही त्याला जशी लागेल तशी मदत करणार. आम्ही बाकीच्या या सरकारच्या कोणत्या मसालीवर आणि कोणत्या घडीवर आणि याच्यावर बसवणार हे लुच्चेगिरीचे माणसं आहेत. आम्हाला आमचा याच्या काही देणं घेणं नाही.
तर नक्कीच आज वसमत विधानसभेमध्ये म्हणजेच आपल्या कुरुंदा शहरामध्ये वसमतमधील स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कार्यकारिणीची बैठक पार पडली. या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचे आपले अडकिने साहेब होते, याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. या ठिकाणी जी काही कार्यकारिणी आहे ती संपूर्ण बरखास्त केलेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये नवीन कार्यकारिणी तयार होईल आणि त्या संदर्भात कळवलं जाईल अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. धन्यवाद.